मेहनत हा तुमची.
बाळपणी
नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करतोय माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आता सगळीकडे तुम्ही बघतच असता की लग्नाची घाई चालू असा. तर सगळीकडे वेगवेगळ्या ठिकाणी लग्न. तर आज मी सुद्धा लग्नाक एका चाललोय. तर लग्न तर जरा लांबचा, तर लग्न हा देवगडचा. तर आमच्या इले सावतांचे थैले जे पाहुणे होतं ते आशिष म्हणून मुलग्याचं नाव हा. आणि मग त्या लग्नासाठी आम्ही चाललो. तर माझ्यावर आजोबा वगैरे सुद्धा असत, आजोबा, मी आणि असे तीन चार जण आमची ओमनी घेऊन आज चाललो. तर आता बघूया आता लग्नाक वाटेन जाताना काय काय होतं आणि लग्नाक काय काय होतं. तर चला जाऊया लग्नात. तर वाटेत ना ग्रीष्मा वगैरे पाटलांच्या इकडची काकी वगैरे आहे, त्याच्याबरोबर अमू काका आमच्याकडे पाठीमागचा आणि ड्रायव्हर आमचे स्पेशल आजोबा. तर दोन्ही भाऊ पुढे बसले, तर त्यांच्यावर आता आम्ही चालला लग्नात. तर मंडळी, देवगड कधी चालू होता या समाजचा जेव्हा जांभो कडक म्हणजे आपलं चिरो लागतं तेव्हा समजतात. तर त्याच्याबरोबर आणि आंब्याचे बागे. तर आता देवगड सध्या चालू झालेला असा आणि ते सुद्धा आंब्याचे व्यापारी आहे, नवरू सुद्धा तो. मग तकडसून आम्ही आता चाललेले असा वाटेत हा. तर पायकरवाडी म्हणून असा तर ते जाग्याचं नाव. तर जाऊया चला आता मग. तर मंडळीनं या नवऱ्याच्या घराच्या ठिकाणी तर पोचला, पण या ठिकाणी लग्न नाही, थोडासा खाली म्हणजे खालच्या घराच्या ते लग्न. तर ह्या बघितला फायनली आम्ही त्या घराच्या ते पोचला. तर ह्यो अशा प्रकारे सजावट सगळीकडे केलेली असा. तर एक नंबर सजावट होता देवगडमधला या लग्न.
मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान. कंठ दाटला मनी आठवल्या बाळ तुझ्या आठवणी, बाळपणीचा खेळ संपला, चाललीस तू घरी. बोल बोबडा बोलत होती वडिलांच्या अंगणी. श्री गणेशा गिरवित होतो हात तुझा धरुनी. जाई जुईचे फुल फुललेले होते माझ्या अंगणी. आज समर्पित केले तुला ग पतिराया चरणी. पक्षिणीचे तूच पाखरू, मायेचे वासरू. साहेर सोडून सासरी निघाली, अश्रू कसे आवरू? बाग फुलव तू संसाराची, पती सदैव मानुनी. हीच विनवणी करीत तुला ग, हात तुझा धरुनी. शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
तर मस्तपैकी महिलेच्या आवाजात मंगलाष्टका तुम्ही बघितलाच असाल, तर एक नंबर वाटला. तर त्याच्यानंतर आम्ही ला जेवणाच्या पंक्तीकडे. तर देवगडच्या साईडचा जेवण अशा प्रकारचा असता. तर जेवण शाकाहारी होता. तर आम्ही जेवक बसलो होतो, म्हणून तुम्ही पण या लग्नाच्या जेवसाठी. तर तर मंडळीनं मस्तपैकी जेवण वगैरे केला आणि अहेर वगैरे दिलं. तर अहेराचा नारळ आणि लाडू घेऊन इला घराकडे. तर मंडळीनं कसं वाटलं व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडलं तर सबस्क्राईब नक्की करा.